अमरावती जिल्ह्यातील शिरजगाव कसबा गावात पुलाच्या खाली दहा जुलै रोजी एका अनोळखी महिलेचा संशयास्पद अवस्थेत मृतदेह आढळून आल्याने एकच खळबळ उडाली होती महिलेचे दोन्ही हात पाय बांधलेल्या अवस्थेत आढळून आल्याने पोलिसांनी खुनाचा गुन्हा दाखल केला अशातच मात्र काही तासात अमरावती ग्रामीण गुन्हे शाखा पोलीस पथकाने हत्येच्या प्रकरणाचा पर्दाकाश केला केवळ हातावर गोंदलेल्या दुर्गा व अनिल या अक्षरावरून मृतक महिलेची ओळख पटली सोबतच मारेकरूचा सुद्धा तत्काळ शोध घेतला प्रेमसंबंधातून महिलेचा खून करण्यात आला हे पोलिसांच्या तपासात उघड झाले मृतक महिलेचे ओळख पठवण्यासाठी पोलिसांनी सोशल मीडियावर फोटो पाठवले एवढेच नाही तर मध्य प्रदेश परिसरात प्रसारित करण्यात आले याचा परतवाडा येथील युट्यूब पटली मृतक महिला ही परतवाडा येथील असल्याचे स्पष्ट झाले विवाहित मृतक महिलेचे गावातील अनिल जांभेकर नावाच्या व्यक्तीसोबत प्रेम संबंध होते यावर पोलिसांनी आरोपी अनिल जांभेकर याच ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्याने कबुली दिली मृतक महिलेला खर्चासाठी वारंवार पैशाची मागणी करत असल्याने दोघात नेहमी भांडण व्हायचे दिनांक पाच जुलै रोजी भांडणातून रागाच्या भरात तिचा गडाओून हत्या केली तिचे हातपाय बांधून प्रेत ब्लँकेटमध्ये गुंडाळून त्याने दुचाकीने शिरसगाव ते ब्राह्मणवाळा रोडवरील नाल्यात फेकून दिल्याची कबुली दिली यावर ग्रामीण गुन्हे शाखा पोलिसांनी आरोपी अनिल जांभेकर याला ताब्यात घेऊन पोलिसांच्या ताब्यात दिले एक कारवाई ग्रामीण पोलीस अधीक्षक विशालान यांच्या आदेशाने गुन्हा शाखा पोलीस निरीक्षक किरण वानखळे यांच्या नेतृत्वात पोलीस पथकाने केली आ, काल दुपारी साधारण अडीच वाजता अडीच ते तीन वाजताच्या दरम्यान शिरसगाव ते ब्राह्मणवाडा रोडवर एका नाल्यामध्ये एक स्त्रीचा मृतदेह आढळून आला तो बांधलेला होता आणि हात पाय बांधून होते डोके बांधून होते त्याला आणि जेव्हा ते कोलून बघितलं ब्लँकेटमध्ये मुंड आढळलेला होता कोलून बघितलं तेव्हा एक अंदाजे पाच सहा दिवसापूर्वी त्या स्त्रीचा मृत्यू झाला असावा असं निदर्शनास आलं परंतु चेहरा हा एक कुजलेला होता त्यामुळे ती ओळख पटणं किंवा चेहऱ्याचा फोटो घेणं अशक्य होतं परंतु त्या स्त्रीच्या हातावर लिहिलेलं होतं ए एम दुर्गा आणि अनिल म्हणून तेवढी एक ओळख पटण्यासाठी आमच्याजवळ माहिती होती त्या आधारे आम्ही जे तिच्या हातावर गोंधलेलं आहे आणि स्त्रीचे कपड्याचं वर्णन तिची हाईट वगैरे सगळं एक वेगवेगळ्या सोशल मीडिया ग्रुप्सवर जेव्हा सर्क्युलेट केलं आणि एक त्याचा अंदाज येत होता की आज आजूबाजूच्याच परिसरातील ही स्त्री असेल आणि जेव्हा वेगवेगळ्या ग्रुपवर सर्क्युलेट केलं तेव्हा परतवाड्यातील एका यूट्यू यूट्यूब मीडिया चॅनल पत्रकारांनी आम्हाला माहिती दिली की या गावाची ती असू शकते असा त्यांना संशय आहे मग त्या गावात जाऊन आम्ही व्हेरीफाय केलं तर खरंच एक व्यक्ती मिळाला आणि त्यांनी ती ते आयडेंटिफाय केली की माझी बहीण आहे ती बहीण आहे म्हणल्यावर पुन्हा त्या परिसरात आम्ही इन्क्वायरी केली तेव्हा निदर्शनास आलं की एका व्यक्तीची हिच्यासोबत प्रेमसंबंध होते आणि त्या व्यक्तीला जेव्हा आम्ही ताब्यात घेतलं तेव्हा त्याचं नाव अनिल जांभेकर म्हणून आहे त्याला ताब्यात घेतलं आणि त्याला विचारपूस केली सुरुवातीला त्यानं थोडी उडावडीची उत्तरं दिली पण जेव्हा प्रे अतिशय प्रेमाने आणि त्याला विश्वास घेऊन विचार विचारपूस केली मग त्यांनी सर्व स्पष्ट सांगितलं की माझी जी फ्रेंड होते आणि ही मला वारंवार पैशाची मागणी करत होती आणि त्यामुळं कंटाळून जाऊन मी हिला पाच तारखेच्या रात्री गळावळून मारलं आणि त्यानंतर तिचे हातपाय बांधून तिला एका ब्लँकेटमध्ये ते तेसुद्धा बांधून त्या सम जिथं बॉडी भेटली त्या नाल्यात नेऊन टाकलेला आहे म्हणून त्यानुसार त्या व्यक्तीला अनिल जांभेकर राहणार गळंकी तालुक तालुका अचलपूर ता त्याला अटक करण्यात आलेली आहे शिरसगाव पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झालेला दा आहे आणि त्या गुन्ह्यात त्याला अटक करण्यात आलेली आहे